जितेंद्र आव्हाड हे डॉक्टर जितेंद्र आव्हाड नसून ते नकलाकार नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेले पोस्टर त्याने फाडून टाकले त्यामुळे त्यांच्या मनात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आले मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते कुठल्याही परिस्थितीत मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यपुस्तकात येणार नाहीत ही राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे पण ज्यांना नाटक करायची सवय आहे ते आंदोलन करायला महाडला गेले आणि आंदोलन करायच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे बाबासाहेब त्यांच्या अवमान प्रकरणी महाड येथील पोलीस ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर फोटोत दिसणाऱ्या सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल करून जितेंद्र आव्हाड व त्यांच्या सहकार्यांना अटक करायला हवी अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसची आहे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे फोटो जाळायचा होता पुतळाच त्यांचा जाळायचा होता जे कृत्य त्यांनी आज महाडीतील चौदार तळे इथे मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आवाड नाहीत तर नकलाकार नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आवाड आहेत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे त्यांच्यावर महाडीतील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा ते व त्यांच्याबरोबर वर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांना अटक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे झालीच पाहिजे मागणी मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे त्यांच्या सर्व सहकार्यांवर गुन्हा दाखल झाला दा। पाहिजे ते कारण नाटकी नाट्यसंमेलन संमेलन जर का नाटकी आमदार आहेत ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे बलाजपाईसाहेबांनी जसं सांगितलं आम्ही तातडीने महाड इथे रायगड एस फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावं असा आपमान सहन करणार नाही म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही विसर पडला आहे तर कोणाचा फोटो पाडतायत काय पाडतायत म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी ह्याचं दिसते आपल्याला म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचा आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं म्हणजे फक्त फक्त तर जीवावर खोटा खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असा अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि जेवढे पोटमध्ये सर्व ठाणेतून घेऊन गेलेली लोकं आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे अशी भूमिका पक्षाने पक्षाने परवानी आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी सांगितलंय ते आम्ही कदापि होऊ देणार नाही तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण ह्या अकॅडमिक करिक्युलम मध्ये येणार नाही तशी आम्ही दक्षता घेणार